Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा. निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. कर्जत मतदारसंघामध्ये 272 कोटींच्या विकासकामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भाषण केलं. अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या भाषणाला फारसा प्रतिसाद शिवसैनिकांचा किंवा नागरिकांचा दिसून आला नाही. मात्र कर्जतचे दमदार आमदार म्हणून ज्यांची प्रतिमा निर्माण केली जाते, महेंद्र थोरवे यांच्या भाषणाला शिवसैनिकांनी, नागरिकांनी जल्लोष केला. महेंद्र थोरवे शिवसेनेचा प्रवास ते टेबलावरचा डान्स याच मुद्द्यांवर हात घालत आणि मातोश्रीलाही सुनावण्याचं काम त्यांनी केलं. तसंच पोलीस मैदानावर ऐतिहासिक सभा पार पडली असंही सांगायला ते तटकरेंना विसरले नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांपेक्षा आमदार महेंद्र थोरवे यांच्या भाषणाची चर्चा कर्जत मतदारसंघात रंगली. महेंद्र थोरवे दमदार भाषण करून कर्जतकरांची मनं जिंकण्याचं काम त्यांनी केलंय. महेंद्र थोरवे आणि मुख्यमंत्र्यांकडून अनेक विकास कामांच्या घोषणा करण्यात आल्या. गोवा, गुवाहाटी याबद्दल ते सांगायला विसरले नाही. त्यामुळे सत्ता केंद्रामध्ये आपली भूमिका किती महत्वाची होती मुख्यमंत्र्यांसाठी त्या भाषणातून त्यांनी सांगून कर्जतकरांना दाखवून दिलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांपेक्षा आमदार थोरवे यांच्या भाषणातून दमदार मुद्दे आणि कर्जतच्या राजकारणात त्यांनी सभेतून दमदार भाषण केलं हे मात्र नक्की. त्यामुळे मुख्यमंत्र्यांपेक्षा आमदारांच्या भाषणाची चर्चा कर्जत मतदारसंघात रंगली आणि दमदार भाषण झालं हे नक्की. VikasNama, कर्जत.